Dharmaveer -2 हा चित्रपट 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिनाचे औचित्य साधून प्रदर्शित होणार आहे. एकाच दिवशी मराठी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये संपूर्ण जगभरात हा चित्रपट प्रदर्शित केला जाणार आहे. या चित्रपटाचे पोस्टर मुख्यमंत्री eknathjishinde, अभिनेते बॉबी देओल, सचिन पिळगावकर, महेश कोठारे, महेश मांजरेकर आणि अभिनेता अशोक सराफ यांच्या उपस्थितीत प्रदर्शित झाले. या चित्रपटाची निर्मिती झी स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स या निर्मिती संस्थेचे mangeshdesai, उमेश कुमार बन्सल यांची आहे. कथा, पटकथा, संवाद आणि दिग्दर्शन अशी चौफेर भूमिका praveenvitthaltarade यांनीच निभावली असून महेश लिमये कॅमेरामॅन आहेत. धर्मवीर मुक्काम पोस्ट thane या चित्रपटातून स्वर्गीय आनंद दिघे यांचा जीवनप्रवास मांडण्यात आला होता. prasadoak याने साकारलेली दिघे साहेबांची भूमिका लाजवाब होती. Dharmaveer -2 चित्रपटाच्या पोस्टरवर करारी नजर असलेले दिघे साहेब झोपाळ्यावर बसलेले दिसतात. हिंदुत्वाशी गद्दारी करणाऱ्यांना क्षमा नाही अशी ओळही नमूद करण्यात आली आहे.